मुंबई महामार्गावर आज दिनांक 5 डिसेंबर रोजी सकाळी अपघात झाला असून यावेळेस शिरपूरकडून येणाऱ्या अज्ञात वाहनाने वाहन चालक हा निष्काळजीपणे गाडी वाहन चालवत असताना मागून येणारी महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक MH 15 PK 1014 ही गाडी मागून अज्ञात वाहनाला धडकल्याने चांदवडहून धुळे मार्केट येथे येणाऱ्या टमाटे भरलेल्या गाडीचा अपघात झाला. सदर अपघात हा मुंबई महामार्गावरील नालंदा हॉटेलसमोर झाला असून या अपघातात उमराणे येथील वाहन चालक रवींद्र ऐरे वय 28 राहणार उमराणे हा जागीच ठार झाला असून त्याबाबत चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अखिल भारतीय मानव अधिकार संघटनेतर्फे रॅली संपन्न. 10 डिसेंबर हा जागतिक मानव अधिकार दिवस म्हणून देशभरात सर्वत्र साजरा करण्यात येतो. या दिवसाचे औचित्य साधून नागरिकांचे अधिकार व कर्तव्य यांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी शालेय विद्यार्थी, सामाजिक संस्था व नागरिक यांच्या समवेत दिनांक 5 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता शिवाजी महाराज पुतळ्या मनोहर टाकीजवळून आग्रा रोड धुळे येथून रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीचे उद्घाटन फीत कापून जिल्हाधिकारी डी रंगनाथन यांच्या हस्ते करण्यात आले. तर रॅलीची सुरुवात हिरवा झेंडा दाखवून न्यायाधीश AH Shaikh यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर माननीय जिल्हा प्रमुख, जिल्हा अधीक्षक, पोलीस अधीक्षक एम रामकुमार, माननीय अधिष्ठाता SV Ghorpade, माननीय आयुक्त सुधाकर देशमुख साहेब, समन्वय माननीय श्री कांतीलाल जैन उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी मानव अधिकार दिनाचे महत्त्व विशद केले. मानव अधिकाराचे महत्त्व जागतिक संघटनेने मान्य केलेले आहे. देशातील प्रत्येक नागरिकाला सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक व शैक्षणिक अधिकार उपभोगण्याचा अधिकार आहे. लोकशाही देशात राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या अधिकारांची स्पष्ट व्याप्ती देण्यात येते. <clears throat> आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागरिकांचे विस्तृत मूलभूत अधिकार प्रकरण 3 मध्ये नमूद केलेले आहे. याला घटनात्मक दर्जा देखील दिलेला असून त्यामुळे प्रत्येक नागरिकाचे अधिकार सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न राज्यघटनेच्या माध्यमातून <clears throat> करण्यात आलेले आहे, असेही शेवटी स्पष्ट झाले असून यावेळी Canossa convent, Shreeji high school, Hoji child school, Garud primary school, Gindule high school आदी शाळांनी सहभाग नोंदविला.
यावेळेस अखिल भारतीय मानव अधिकार संघटनेचे अध्यक्ष सौ रत्नाताई बडगुजर, सचिव विजय मगर, पेट्रोन नंदू बारडिया, जितू सेठ, प्राचार्य महेंद्र पाटील, ॲडव्होकेट विनोद बोरसे, सुभाष बडगुजर, अनिल गुरवानी, सुनील शर्मा आदी, योगेश सूर्यवंशी आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
हो, यान खडरे वाईट झाली की मग
हो,
या बाई,
या जवळ. हा मॅडम.
नमस्कार, मी रत्नाताई बडगुजर. जागतिक मानव दिवस अधिकार हा 10 डिसेंबरला असता, पण आमचा सप्ताह हा चालू आहे. त्यासाठी मी धुळे शहराला, धुळे जिल्ह्याला सगळ्यांना मानवाधिकार दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. भारतीय राज्य घटनेच्या भारतीय नागरिकांना मूलभूत हक्क व अधिकार प्रदान केलेले आहे. सर्व जाती धर्माच्या नागरिकांना कोणत्याही प्रकारचे भेदभाव न करता समावनेत दरवीत स्वतंत्र उपभोग अधिकार दिलेला आहे. या अधिकारावर इतर कोणीही व्यक्ती अथवा संस्था अतिक्रम अथवा पायमल्ली करीत असेल असे लोकांना हक्काचा हित जोपण्यास काम मानवाधिकार संघटना करीत आहे. धन्यवाद. जय मानवाधिकारच्या निमित्ताने आम्ही सप्ताह राबवतोय, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवतोय. त्या निमित्ताने आज आम्ही 5 डिसेंबरला रॅली काढतोय. त्यांना.
धुळे महानगरपालिकेचे स्थायी समितीचे सभापती श्री कैलासभाऊ चौधरी यांच्या प्रयत्नाने धुळे शहरातील एकविरादेवी मंदिर परिसरात महानगरपालिकेमार्फत बेघरांसाठी रात्रनिवारा बांधकाम करणे कामाचा शुभ भूमिपूजन माननीय माजी आमदार श्री बाबासाहेब राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या पंडित दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत बेघरांसाठी रात्र निवारा उभारण्याचा निर्णय यापूर्वीच घेण्यात आला आहे. शिवाय त्यासाठी माजी आमदार बाबासाहेब राजवर्धन कदमबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महानगरपालिकेचे विद्यमान स्थायी सभापती कैलासभाऊ चौधरी यांच्या पाठपुरावा सुरू होता. त्या अखेर सदरचे काम मार्गी लागून धुळे शहरातील आई एकविरा मंदिराजवळील भक्ती निवासा शेजारी सदर रात्र निवारा इमारत व अनुषंगाने बाबींवर सुमारे 44 लक्ष रुपयाचे काम हाती घेण्यात ही इमारतीची असून पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था राहणार असून तळमजल्यावर हॉल तसेच किचन पुरुषांसाठी सोय राहणार आहे. महिलांसाठी वरील मजल्यावर राहण्याची स्वतंत्र सोय असून सदर ठिकाणी बाथरूम, शौचालय तसेच फर्निचर व्यवस्था असून यासाठी नागरिकांना उपयुक्त ठरणार आहे. या उद्घाटनवेळी पितांबर वाडिले, बालचंद्र येवले, रामदास परदेशी, मधुकर सिंपी, आदी सर्व, सोमनाथजी गुरव आदी सर्व उपस्थित होते.
देवीच्या मंदिर परिसरात दीनदयाल उपाध्याय या योजनेतनं रात्र निवाऱ्याची निर्मितीचा आज पहिला शुभारंभ माननीय राजवर्धनजी कदम बांडे, आपले आयुक्त साहेब, धुळे महानगरपालिका उपायुक्त साहेब शिंदे साहेब आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित आज संपन्न झालेला आहे. या कामाचं एस्टिमेट 44 लाख असं आहे आणि हे काम मार्च महिन्याच्या पहिले पूर्ण होणार आहे.
तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन 2017चे निकम पब्लिक स्कूलमध्ये दिमाखात उद्घाटन संपन्न. ओंकार बहुउद्देशीय विकास संस्था संचालित प्राध्यापक रवींद्र निकम ऑफ इन्स्टिट्यूट संचालित निकम पब्लिक स्कूल गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती धुळे, धुळे शहर व ग्रामीण तालुका मुख्याध्यापक संघ तसेच धुळे शहर व ग्रामीण विज्ञान अध्यापन संघ यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाच्या वर्ष 2017चे विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन दिनांक 5 डिसेंबर रोजी निकम पब्लिक स्कूल येथे करण्यात आले. उद्घाटन समारंभ ओंकार बहुउद्देशीय विकास संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी सौ शुभांगी निकम, धुळे ग्रामीणचे विद्यमान आमदार बाबासो कुणालजी पाटील, जिल्हा परिषद धुळेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री गंगाथरन डी, जिल्हा परिषद आरोग्य व शिक्षण सभापती माननीय सौ ताईसो नूतन पाटील, समाज कल्याण जिल्हा परिषद सभापती मधुकरजी गर्दे, पंचायत समिती सभापती माननीय ताईसो अनिता पाटील, गट विकास अधिकारी माननीय श्री CK माळी, माध्यमिकचे उपशिक्षणाधिकारी माननीय श्री DB Patil, माध्यमिकचे शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे, प्राथमिकचे उपशिक्षणाधिकारी श्री PJ Shinde, भयासो दिनेश भदाने, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी मोहन देसले, प्राथमिकचे उपशिक्षणाधिकारी MG Sonawane, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष विजय बोरसे, संजय पवार, प्राचार्य प्रकल्प पाटील, प्राचार्य अल्ताफ शेख, चेतन पवार, SV Patil, JB Sonawane, GS Borse, Pushparaj Shinde, BM Ahire, PT Deore, Sunil KB Nandre Patil, सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, पंचायत समिती धुळे, मुख्याध्यापक संघ, विज्ञान अध्यापन संघटना, विविध शिक्षक संघटना, प्राथमिक शिक्षक, प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, प्राचार्य व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर विज्ञान प्रदर्शनात धुळे शहर व ग्रामीण भागातील प्राथमिक व हायस्कूल या अशा दोन गटात 300 पेक्षा जास्त प्रयोगाचा समावेश असून उत्कृष्ट उपकरणांची निवड पुढील स्पर्धेसाठी करण्यात आली असून दिनांक 7 डिसेंबर रोजी बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तरी सर्व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संख्येने प्रदर्शनात येऊन भेट द्यावी असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र निकम सरांनी केलं असून या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्रीकांत कुलकर्णी व आभार प्रदर्शन म्हणून प्राध्यापक शुभम ठाकरे यांनी केले.
विज्ञान प्रदर्शन कोणती शाळा शक्यतोवर घेत नाही, त्याचे कारण वेगवेगळे आहे. 10 ते 15 दिवस तयारीला लागतात असंही सरांनी सांगितलं. पण मला असं वाटतं की हे चॅलेंज जे आहे ते प्रत्येक शाळेने एकदा तरी स्वीकारलं पाहिजे, कारण याच्यातनं आपल्याला एक इव्हेंट मॅनेजमेंट हा जो पार्ट आहे तो आपल्याला लक्षात येतो आणि आपला जो स्टाफ आहे त्याच्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला लक्षात येतात. कारण खऱ्या अर्थाने ज्यावेळेस खूप मोठा कार्यक्रम आपण आयोजित करतो त्यावेळेस स्टाफची कसोटी असते. आता मी तुम्हाला सांगतो की संध्याकाळी बऱ्याच वेळपर्यंत आमचा स्टाफ त्या ठिकाणी अवेलेबल असतो. वेळेची पर्वा न करता अतिशय बारीक सारीक गोष्टींचं या ठिकाणी नियोजन करावं लागतं. मग उपकरणं असतील, त्यांचं रजिस्ट्रेशन असेल, त्यांचे वेगवेगळे सेक्शन्स असतील, तर हे सर्व कामकाज आम्ही मागच्या वर्षी केलं होतं. यावर्षी मला शिंदे सरांचा फोन आला, सर म्हणाले की आपल्याला असं करायचं आहे. आणि मी त्यांचं अभिनंदन केलं की आपण गट शिक्षणाधिकारी झाले आणि मग मी ते स्वीकारलं सगळं. तर विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी असे कार्यक्रम होत असतात, विद्यार्थी अगदी हिरारीने भाग घेत असतात. मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की आपण एखादं उपकरण ज्यावेळेस तयार करतो त्यावेळेस आपल्याला खूप काही शिकायला मिळत असतं. काही ज्या वस्तू लागतात त्या वस्तू आपण बाजारातून आणतो, वेगवेगळ्या ठिकाणाहून बाजारातून आणतो. आपल्याला बाजारातलं व्यवहार ज्ञान आपल्याला कळतं. आपण शिक्षकांशी त्या ठिकाणी संवाद साधत असतो, ग्रुपमध्ये काम करण्याची आपल्याला संधी मिळते. पंचायत समितीच्या शिक्षक, प्राध्यापक बंधू भगिनी त्या विद्यार्थ्याला गायडन्स करत असतात आणि मी तशा प्रकारचं गायडन्स विद्यार्थ्यांना नेहमीच करत असतो. आपण एक कार्ड शीटवर आपण ते लिखाण काम करतो. पुष्कळदा असं होतं की ते लिखाण काम तिरकस होऊन जातं आणि म्हणून तेही प्रेझेंटेशन फार महत्वाचं असतं. आता विद्यार्थ्यांनो, रोबोटिक्समध्ये आता क्रांती होत आहे.
आणि रोबोट जो आहे तो माणसाची जागा घेणार आहे. माणसाने तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, परंतु आता परिस्थिती अशी असणार आहे, आपण जो आहे आपल्यासाठी तंत्रज्ञान आहे, तंत्रज्ञानासाठी आपण नाही आहे. पुष्कळसे अभियान राबवले जातात, स्वच्छता अभियान असेल किंवा तंबाखू मुक्त अभियान असेल, तसं येणाऱ्या 20 वर्षामध्ये आपल्याला रोबोट हटाव आंदोलन करावं लागेल. कारण आता झपाट्याने रोबोट जे आहे ते प्रत्येक देशामध्ये तयार होत आहे. आता अफगाणिस्तानमध्ये तुम्हाला माहिती असेल की रोबोटलाही नागरिकत्व दिलेलं आहे. त्यामुळे विज्ञानाचा जसा फायदा आहे तसा तोटाही आहे. तोटा आपल्या हातामध्ये आहे, कशा पद्धतीने आपण ते वापरतो तंत्रज्ञान. बऱ्याच कार्यक्रमाला उशीर झालेला आहे.